गाडीना एक सुट्टा निकाल घेऊन आली होती.
का ज्यांनी नाव फिरवताना विचार करायला पाहिजे, ही बैला गुलालामध्ये आहेत आणि फॉर्ममध्ये आहेत, आपण कसा नाव फिरवायचो तो प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. आणि आज या देसाई गावामध्ये आम्ही आलो, जरा शांत बसलो होतो. आज आपण नाव द्यायचं नाही कोणावर तरी फिडू, पण नंतर काहीच होत नाही म्हणून थोडक्यामध्ये आम्ही एक दोन गोंड्यांपर्यंत नाव दिला होता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आलेलो आहे देसाई अड्ड्यामध्ये आणि चला थोड्यामध्ये पुढचा व्हिडिओ पण येतील आपलं, नक्की बघा आणि जस्ट चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा, कारण मोठ्या मोठ्या अपडेट आजच्या दिवसाच्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. आपल्या सोबत बघा समोर आहेत एक बैलगाडा क्षेत्रातील मोठा नाव म्हणजे नंदराज शेठ मुंगाजी आणि बाजूला उभा आहे त्यांचा वादल. आज वादलचा इथं गुलाल झालेला आहे. काय सांगाल शेठ?
खरोखरच आम्ही वादल बैल घेतल्यापासून खऱ्या अर्थानं नावारूपाला आलेलो आहोत. जे महाराष्ट्रामध्ये एकमेव शर्यत होती हरण्या आणि गरुडा, ती गाडी मारल्यापासून आमचं नाव असते असते चढत गेला. त्या दिवशी सुद्धा ओवळ्याच्या मैदानामध्ये आम्ही एक मोठा नाव दिला होता. तेथे सुद्धा संदीपभाई माली यांनी एक भावाप्रमाणे बोलतो आपण एक शर्यत खेळू, तुम्हाला जोडणं होणार मला जोडणं होणार, परंतु आपण मोवळ्याच्या मैदानामध्ये आम्ही शर्यत केली, तिथे पण आम्हाला गुलाल मिळाला, तेथे पण आमचा एक नाव मोठा गेला. आणि आज या देसाई गावामध्ये आम्ही आलो, जरा शांत बसलो होतो. आज आपण नाव द्यायचं नाही कोणावर तरी फिडू, पण नंतर काहीच होत नाही म्हणून थोडक्यामध्ये आम्ही एक दोन गोंड्यांपर्यंत नाव दिला होता. तेव्हाच आमच्या या पनवेलमधले पडगे गावचे तेही आमच्यावर एक 35,000 आणि दोन बादल्यावर नाव फिरवला. आणि खऱ्या अर्थानं आज वादल आणि इमान ही बैलांचा पिकअप बघितला तर इमान जसं इमानासारखा पलतो आणि वादल हा वादलासारखा धावतो. आज जी बैला झेंडा पार करून आमची जिथे बैला होती तिथे थांबायला गेली. आज अतिशय आम्हाला आनंद वाटतो. सतत 3 मैदानामध्ये मोठ्या नावारूपाला आम्ही आलेलो आहोत.
दादा, आजच्या पैऱ्याचं नियोजन कसं झालं मग विमानाच्या सोबत?
आम्ही एक विकी आणि त्यांचा भाऊ याही एकदा मनात ठरवलं का आपण कुठला पायरा करायचा, मला माहीतच पडत नाही. मैदानामध्ये आल्यानंतर आम्हाला माहीत पडतो बैला काढल्यावर आपला पायरा हा आहे म्हणून.
गाडीना एक सुट्टा निकाल घेऊन आली होती, काय सांगाल?
सुट्टा म्हणजे जसा अंतर झेंडा जवळ ते तसा अंतर गॅपमध्ये काढला, तेव्हा आम्ही झेंड्यावर स्वतः मी झेंड्यावर उभा होतो, फुल अंतरामध्ये आला, तेव्हाच आम्हाला अतिशय आनंद वाटला. का ज्यांनी नाव फिरवताना विचार करायला पाहिजे, ही बैला गुलालामध्ये आहेत आणि फॉर्ममध्ये आहेत. आपण कसा नाव फिरवायचो तो प्रत्येकाने विचार करायला पाहिजे.
बरोबर सांगितलं दादा. दादा, त्या दिवशी पण ना ओल्याच्या पाठीमध्ये एक भावाभावाची शर्यत झाली तुमची, काय सांगाल त्याविषयी?
खरोखरच त्या दिवशी पंढरी शेठ फडके यांची भावपूर्ण श्रद्धांजली हे आमच्या गावामध्ये होती आणि संदीपभाई सतत सांगत होता का भावाभावाची आमची 28 वेळा शर्यत झाली होती. म्हणजे पंढरी शेठ आणि हे ते माझा पण नाव उल्लेख केला होता का आम्ही मुंगाजींची पण शर्यत केली होती. पण नंतर भावप्रीत श्रद्धांजलीचा प्रोग्राम उरकल्यानंतर आम्ही तिथे गेलो, आम्ही आमच्या परीने नाव दिला आणि संदीपभाईंनी पण नाव दिला आणि मला फोनवर विचारलं, शेठ आम्ही भावाभावासारखी शर्यत करायची का? तर तुम्ही बोलता मग आपण करायची. पण एक भाववृंद श्रद्धांजली वाहण्यासाठी जी पंढरी शेठला आम्ही जो मनाने ठरवला होता त्या दिवशी खऱ्या अर्थानं जी शर्यत झाली ती खरे मोठा भाऊ आणि बारका भाऊ या उद्देशाने झाली. काही वातावरण शांतपणाने आम्ही त्यांना फोटो काढण्यासाठी म्हणून बोलवलं होतं, परंतु त्यांच्या एका मुलाला मार लागल्यामुळे ते झटपट निघून गेले, म्हणून आम्ही एकत्र त्या दिवशी फोटो काढायला भेटला नाही.
शेठ, या खेळाची ना गरज आहे आपल्या मैत्री मैत्री भावाभावामध्ये, काय सांगाल या मुंबईच्या आपल्या बिंजोरमध्ये?
नाही, प्रत्येकाला मी वॉर्निंग दिले, प्रेमापोटी सर्वही एकमेकांची शर्यती खेळाच्या, पण खेलीमेलीच्या वातावरणात कोणी चीडबाजी कोणी करू नये, ही मी त्यांना उपदेश केलेला आहे.
आज ना इथं रविदादांनी पण ते शेठची म्हणजे आपले श्री पंढरी शेठ फडके यांची एक शोक सभा ठेवलेली होती, जशी तुम्ही त्या अड्ड्यामध्ये ठेवलेली, तर आज त्यांच्यासाठी काय सांगाल मग तुम्ही?
खरोखरच एक पंढरी शेठ वासनेला सर्व प्रेम, महाराष्ट्र बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष पंढरी शेठ एक नुसता मैदानामध्ये असला तर एक आनंदाचा वातावरण असतो. आज त्याही खऱ्या अर्थानं त्यांच्या मैदानामध्ये त्या दिवशीचा जो 26 जानेवारीचा मैदान झाला त्या मैदानामध्ये पंढरी शेठने एंट्री मारली तेव्हा एक आनंदाचा वातावरण तयार झाला होता आणि खऱ्या अर्थानं एक आठवण म्हणून त्याही श्रद्धांजली वाहल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
बरोबर बोलला दादा. कुठं ना कुठं आजचाच एक अड्डा, एक अड्ड्याच्या आधी म्हणजे 26 जानेवारीचा अड्डा आणि तो एक लकी अड्डा ठरला की त्या अड्ड्यामध्ये शेठचा इथं या झालेली एंट्री झालेली आणि त्याच्यानंतर आपल्यामधून निघून गेले शेठ, काय सांगाल?
अतिशय वाईट वाटतो का त्या दिवशी ते त्यांनी मुलाखत दिली होती गाडीमध्ये बसून, ज्या पद्धतीने तुम्ही विचारलं त्या पद्धतीने उत्तर आलेली. मी येता वेळीच पण पंढरी शेठची ती मुलाखत वाचली, एवढा अतिशय वाईट वाटतो का डोळ्यातून पाणी येतो का आज पंढरी शेठ जसं जिवंतच आहेत, प्रत्येक ठिकाणी जातो त्या गाव ठिकाणी बॅनर लावलेला आहे आणि ते सोना घातलेला आणि सारखा हसता चेहरा, त्यांच्या मुखातून जे शब्द मी येता वेळीच ऐकलं ती आठवण आज मला देसाई गावामध्ये आल्यानंतर सुद्धा मला ती आठवण पडली.
त्यांच्यासारखा माणूस ना होणे नाही या बिंजोर खेळामध्ये.
खरोखरच असा माणूस या शर्यतीमध्ये कोण होणार नाही, कारण तो मनाने पण मोठा, मनाने प्रेमाल आणि सोन्याने भरलेला आणि सोन्यासारखा माणूस होता.
शेठ ना वादल खूप आपला चर्चेत आहे. आता वादलचं पुढचं नियोजन काय, कुठं काय असणार आहे ते घाटावरचं?
घाटावर सध्या आपला यो खाली मुंबईचा खेळ आहे, तो होईपर्यंत आम्ही इथेच आमच्या परीनं विखे आणि आम्ही आमच्या परीने खेळ आम्ही पाणी परसतो असं खेळणार आहोत. घाटाचा प्रश्न येईल तेव्हा आम्ही घाटासारखं वागू.
बरोबर आहे. कारण मागं मी गेलेलो ना फ्लॅटच्या मैदानाला, तिथं पण मी बघितलेला वादलला गटपास केलेला आणि सेमीला गाडीने थोडा वाटतं मार्क आला होता.
नाही, त्या दिवशी बैल जरा आजारी होता, त्यामुळे आम्ही तिथं मार खाला. ते आमच्या मनातच एक खंत वाटली, काही तर चढता कलत आणि मग उतरायला तिथं गेलो, पण एक नशिबाची साथ नव्हती, नाहीतर फ्लॅट सुद्धा त्यांनी जिंकून आणला असता.
आता पुढचं त्याचं आगामी इथं बिंजोरमध्येच नियोजन असतील ना पुढचं पण?
हो, इथं आपला जी मुंबईमध्ये आपला खेळ आहे त्या पद्धतीने आपला सध्या खेळाचा आहे. घाटावर पाणी पडल्यानंतर आम्ही घाटाचा विषय घेऊ.
आपल्या पायऱ्यामध्ये आज गुड्डू शेठ पटेल यांचा विमान होता. गुड्डू शेठ बद्दल काय सांगाल?
खरोखर माणसं एकदम साधी आणि भोले आहेत. सेठ आपण शर्यत खेळायची, काय होईत होणार ते होणार त्यांच्या भाषेमध्ये बोलतात. आपण खेळाची बोल खेळाची. आज मागाशी सुद्धा मी नाव देतो, जा बिंदास नाव द्या, नाव दिला ताबडतोब नाव फिरवला. पण एकदम प्रेमळ स्वभाव आदमन आणि गुड्डूबाई गुड्डू शेठ हे एकदम शांततेन, त्यांची मुलं पण शांततेत आहेत आणि खऱ्या अर्थाने अशी माणसं आपल्याला मिलामध्ये आम्ही भाग्य समजतो.
चालेल शेठ, आज गुलाल घेतला त्याच्यासाठी खूप खूप अभिनंदन आणि अशीच गुलाला घेत राहा तुम्ही. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.